राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासून उत्स्फूर्त मतदानाला सुरुवात झाली आहे. राहुरी शहरातील प्रगती विद्यालयात महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी सहकुटुंब आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी वडील माजी खासदार प्रसादराव तनपुरे, मातोश्री माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, चुलती सौ सुजाताताई अरुणराव तनपुरे, सौ पत्नी सौ सोनालीताई प्राजक्त तनपुरे आदींनी मतदान केलं. लोकांचा उत्साह पाहता विजयाची खात्री वाटत असल्याचं मत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय. बुधवार वीस नोव्हेंबर रोजी सकाळपासून राहुरी शहरासह ग्रामीण भागात सकाळपासून मतदार मतदारांनी मतदान केंद्रात रांगा लावल्या होत्या. लोकशाहीचा उत्सव असल्यानं प्रत्येक मतदारानं आपल्या मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केलं आहे.
सर्व महाराष्ट्रामध्ये मतदान सुरू आहे. माझी सर्व मतदार बंधूंना एक विनंती आहे की आजचा दिवस हा सुट्टीचा नाही. संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो आपण बजावलाच पाहिजे. मतदान करा, मतदानावाचून राहू नका, एवढीच विनंती मी सगळ्या मतदार बंधूंना करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साह आहे आणि महाविकास आघाडीला विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्वत्र सर्व लोकांचा अतिशय चांगला पाठिंबा आहे आणि म्हणूनच मतदार बंधू मोठ्या उत्साहाने या ठिकाणी मतदानाला येतात. आपल्या राहुरी मतदारसंघाचा तर प्रश्नच नाही, आपला विजय हा निश्चित आहे.
आज राहुरी शहरामध्ये इथं प्रगती विद्यालय या केंद्रावरती मतदान केलं. आमच्या सर्व कुटुंबांनी मतदान केलेलं आहे. अ, राहुरी शहरात मी आता सकाळपासून बघतो तर अत्यंत खूप मोठ्या प्रमाणावर उत्साहाची भावना मतदारांमध्ये आहे आणि अ, मला खात्री आहे की लोकांची बॉडी लँग्वेज बघून, लोकांचा उत्साह बघून मला खात्री आहे की अ, निश्चित विजय माझा त्या ठिकाणी होईल.